मुंबईत कुर्ला इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मैदानात आयोजित करण्यात आलेल्या ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव देशी खेळांच्या क्रीडा महाकुंभाचा समारोप आणि पारितोषिक वितरण समारंभ विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत काल पार पडला. परंपरागत देशी खेळ केवळ शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य देणारेच नाहीत, तर या खेळांमुळे संस्कृती संवर्धनाचा बहुमूल्य कामही होत राहील, असं राम शिंदे यांनी यावेळी सांगितलं. शिवकालीन खेळांना प्रोत्साहन देऊन नव्या पिढीपर्यंत सांस्कृतिक वारसा पोहोचवण्यासाठी अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त परंपरागत देशी खेळांच्या क्रीडा महाकुंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. परंपरागत खेळांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून आगामी काळात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात परंपरागत देशी खेळांचं आयोजन केलं जाईल, असं कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं. यावेळी लेझिमसह लाठीकाठी, तलवारबाजी या साहसी खेळांची प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. अठरा देशी खेळांच्या या स्पर्धेत सत्तावीस हजार खेळाडूंनी मैदान गाजवलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा.